संत बोले मोदी चाले.
आपल्या अभंगांमधून वैश्विक विचार देणारे संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज लिहितात, होय बैसल्या व्यापार न लगे सांडावेची घर. या उक्तीनुसारच गेल्या दहा वर्षात आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या यशस्वी नेतृत्वात डिजिटल क्रांतीमुळे आर्थिक व्यवहार घरातूनच करणे सुलभ झाले आहे. यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या काळात विक्रमी पाचशे शहाण्णव बिलियन डॉलर्सची परकीय गुंतवणूक आपल्या भारतात आली आहे. डिजिटल क्रांतीमुळे सव्वीस हजार पाचशे कोटी रुपयांचे व्यवहार हे यू पी आयच्या माध्यमातून झाले आहेत. पेमेंटचे डिजिटायझेशन आणि संपूर्ण वित्तीय सेवांच्या इकोसिस्टममध्ये झपाट्याने झालेली प्रगती हे त्याचे यश आहे. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातील ही फार मोठी क्रांती आहे.
संत वचनाचा स्वीकार. माननीय मोदीजींच्या नेतृत्वातील नव्या भारताचा हाच निर्धार. नव्या संत वचनासह उद्या पुन्हा भेटूया.